नमस्कार मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय येथील भरती आहे. ही एकच जागा आहे, ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे. तर याच्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. जाहिरात पूर्ण वाचूनच अर्ज करायचा आहे. तुम्हाला पी डी एफ वगैरे नेटवर मिळेल जिल्हाधिकारी कार्यालय अंतर्गत. तर पदवीधर पाहिजेत, त्यासाठी पंचेचाळीस हजार रुपये मासिक वेतन असेल त्याला. तर ही अकरा महिन्यासाठी कॉन्ट्रॅक्ट बेसवर जाहिरात आहे. तर तुम्हाला ज्यांना खरोखर खूपच गरज आहे त्यांनी इथं अप्लाय करू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीची जाहिरात आहे. पी डी एफची लिंक तुम्हाला देतो, त्याच्यामधून तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल. इथे दिलेले बघा लिंक नेटवरती, इथे लिहिलेलं आहे तात्पुरत्या अकरा महिन्याच्या मुदतीनंतर बाकीचा निर्णय घेण्यात येईल म्हणून म्हटलं. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, पदवी किंवा पदव्युत्तर पदवी, सामाजिक आपत्ती व्यवस्थापन, तीन वर्षाचा अनुभव पाहिजे, किमान दोन वर्ष आपत्ती व्यवस्थापनातील अनुभव पाहिजे. मराठी इंग्रजी भाषेचे ज्ञान असलं पाहिजे, अहवाल लेखन आलं पाहिजे, शासकीय कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला पुढे चांगलं आहे ते. तर अगोदरचा अनुभव असल्यास प्राधान्य, प्रकल्प हाताळले असल्यास. ठीक आहे. यासाठी कागदपत्र कोणते लागतात बा? किमान शैक्षणिक अर्हता व त्यावरील शैक्षणिक अर्हता परीक्षा उत्तीर्ण असल्याचे गुणपत्रक, प्रमाणपत्र, जन्माचा दाखला, किमान दोन वर्ष आपत्ती व्यवस्थापन असल्याचं प्रमाणपत्र, अनुभव, शासकीय कामाचा अनुभव असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र. प्रकार. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.